श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे व्हिडिओचं टायटल आणि व्हिडिओचं थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण कुठली नवीन गोष्ट पाहणार आहोत किंवा कुठली नवीन गोष्ट शिकणार आहोत. तर बघा, स्क्रीनवरती तुम्हाला जे चौरंग आसन दिसत आहे हे ट्रेंडिंग चौरंग आसन आपण कशा पद्धतीने बनवायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे चौरंग आसन बनवायला अगदी सोपं आहे, पण हे चौरंग आसन बनवताना आपण जर काही गोष्टींची काळजी घेतली तर हे चौरंग आसन आपलं एकदम युनिक, हटके आणि आकर्षक बनवून तयार होतं. त्या कुठल्या कुठल्या गोष्टी, कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे त्या सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या ठिकाणी सगळ्यात आधी आपल्याला आपल्या घरात जो चौरंग आहे तो चौरंग घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्या चौरंगाचा आपल्याला मेजरमेंट घ्यायचा आहे. तर बघा, या ठिकाणी साडे पंधरा ते सोळा इंच या चौरंगाचं मेजरमेंट आहे. तर जेवढं चौरंगाचं मेजरमेंट येतं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच मी या ठिकाणी मेजरमेंट जास्त घेतलेलं आहे. तर बघा, हे चौरंगासन बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, पण मी माझ्या पद्धतीने कसं बनवते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबतच चौरंगासन बनवण्याच्या भरपूर टिप्सही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुमचं चौरंगासन देखील माझ्या चौरंगासनापेक्षाही सुंदर, आकर्षक आणि युनिक बनवून तयार होईल यासाठी. तर बघा, या ठिकाणी बोलता बोलता सोळा बाय सोळाचा आपण रेक्झिनचा तुकडा कट करून घेतलेला आहे. अर्धा इंच याकरता जास्त घेतलेला आहे. जर चुकून आपलं कटिंग करताना चौरंगाच्या मापापेक्षा कमी रेक्झिन कट झाला तर परत आपल्याला तो वाढवता येत नाही, त्यापेक्षा अर्धा इंच जास्त घेतलेला कधीही चांगलाच. कारण जर चुकून रेक्झिन जर सगळ्या साईडला सारखा नसेल तर मग परत आपल्याला दुसरा रेक्झिन कट करायला लागतो. त्यासाठी घेतानाच थोडंसं मेजरमेंट जास्त घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, ज्या पद्धतीने मी फोल्ड केलेला आहे त्या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून मिडल काढून घ्यायचा आहे किंवा सेंटर काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर घरामध्ये अशा पद्धतीची चाळणी किंवा एखादी प्लेट असेल तर त्या प्लेटच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने एक सर्कल मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा, हा सर्कल जो आहे तो साडेचार इंचाचा आहे. तर तुमच्याकडे कर्कटक वगैरे जर असेल त्याच्या साहाय्याने देखील तुम्ही काढू शकता, पण अवघड पद्धतीने नको तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवायला, यासाठी मी अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने प्रत्येक गोष्ट शिकवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा माझ्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, अशा रांगोळ्या बनवताना ज्यावेळेस आपल्याला सर्कल काढायचे असतात किंवा कुठलंही स्टिचिंग वगैरे करायचं असतं त्यावेळेस आपल्याला सर्कल कट करायचे असतात, त्यावेळेस आपण घरातल्याच वस्तूंचा वापर करून अशा पद्धतीने अगदी इझिली करू शकतो. त्याला कर्कटकच पाहिजे असं काही नाही आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला स्वस्तिक ड्रॉ करून घ्यायचं आहे. स्वस्तिक ड्रॉ करताना देखील मी या ठिकाणी फ्री हँडने अशा पद्धतीने स्वस्तिक ड्रॉ करून घेतलेला आहे.
तर बघा, स्वस्तिक ड्रॉ करायलाही अगदी इझी आहे. फक्त स्वस्तिक ड्रॉ करताना मी अंदाजे ड्रॉ केलेला आहे. जर तुम्हाला अंदाजे ड्रॉ करता येत नसेल तर तुम्ही स्केलचा वापर या ठिकाणी करू शकता, जेणेकरून सगळ्या बाजू वगैरे ज्या आहेत त्या एकसारख्या येतील. पण या ठिकाणी मी अशा पद्धतीनेच करत असते आणि बघू शकता स्वस्तिक खूप छान पद्धतीने आपलं स्केच करून झालेलं आहे. तर ज्यावेळेस आपण शाळेत वगैरे जायचो आणि ड्रॉइंग वगैरे करायचो त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीची स्केच वगैरे करायला असायचे, त्याच्यामुळे आपली प्रॅक्टिस झालेली आहे त्यावेळेस आणि आत्ताही आपण करू शकतो. कुठलीही गोष्ट अशी अशक्य नाही आहे. जर तुमचं स्केच चांगलं नसेल तर तुम्ही आधी पेपरवरती स्केच करून बघा आणि त्याच्यानंतर बेसवरती स्केच करा. तर बघा, हे चौरंगासन बनवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीची ग्लूगन लागते, त्याच्यानंतर ग्लू स्टिक लागतात. त्याच्यानंतर ही ग्लूगन आपण पुढच्या साईडला जे स्टँड आहे त्याच्या मदतीने अशा पद्धतीने उभं करून ठेवू शकतो. त्याच्यानंतर मी ज्या ठिकाणी ही ग्लूगन प्रेस करत आहे त्या ठिकाणी प्रेस केल्यानंतर त्याच्यातून अशा पद्धतीने ग्लू बाहेर येतो आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती उलन ही अशा पद्धतीने स्टिक करत जायचं आहे. तर ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीचे उलन मॅट्स किंवा उलन आसन किंवा चौरंग आसन बनवणार असतील त्या मैत्रिणींसाठी ह्या छोट्या छोट्या बेसिक गोष्टी मी सांगत आहे. या उलट ज्या मैत्रिणी आपले व्हिडिओ पहिल्यापासून बघत आहे त्यांना आता ह्या बेसिक गोष्टी माहीत झाल्या असतील, पण ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच आजचा आपला व्हिडिओ पाहत आहे त्यांच्यासाठी मी बेसिक गोष्टी देखील आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सांगत आहे. आपले रेग्युलर व्हिडिओ बघणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांनी थोडंसं ते इग्नोर करा. तर बघा, या ठिकाणी आता आपल्याला स्वस्तिकची जी बाहेरची बॉर्डर आहे ती अशा पद्धतीने उलनच्या साहाय्याने स्टिक करून घ्यायची आहे. तर उलनचे जे कलर आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेगळे वेगळे देखील स्टिक करू शकता. तर बघा, ज्यावेळेस आपण अशा पद्धतीचं चौरंग आसन बनवायला घेतो किंवा कुठलीही वस्तू बनवायला घेतो उलनपासून, तर त्यावेळेस आपल्याला सुरुवातीला अशा पद्धतीने ग्लू स्टिक वगैरे ज्या आहेत त्या थोड्याफार बाजूला काढून ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला अंदाज येतो ही वस्तू बनवण्यासाठी आपल्याला किती ग्लू स्टिक लागलेल्या आहेत. तर बघा, ज्या मैत्रिणी अशा पद्धतीच्या वस्तू बनवून सेल वगैरे करतात त्यांना त्या वस्तूची किंमत ठरवायची असते आणि मग ती वस्तूची किंमत कशी ठरवायची, तर बघा, आता समजा मी हे चौरंगासन बनवत आहे, तर हे चौरंगासन बनवण्यासाठी मी सध्या दहा ग्लू स्टिक बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि ऑलरेडी एक ग्लू स्टिक जी आहे ती ग्लूगनमध्ये होती, म्हणजे टोटल अकरा ग्लू स्टिक मी या ठिकाणी ह्या चौरंगासनला वापरायच्या असं ठरवलेलं आहे. आता प्रत्येक वेळेस अकराच ग्लू स्टिक लागतील असं काही नाही, प्रत्येकाच्या वापरावरती ते डिपेंड आहे. कोण किती ग्लू एक लाईन चिटकवण्यासाठी टाकतं, कोणी कमी टाकतं, कोणी जास्त टाकतं, त्याच्यावरती पण ते डिपेंड आहे. पण या ठिकाणी मी अंदाजे सांगत आहे आणि पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायलाही मिळेल आपल्याला हे चौरंगासन बनवण्यासाठी किती ग्लू स्टिक लागल्या वगैरे. तर हां, हे मी का सांगत आहे, कारण ज्या मैत्रिणी अशा पद्धतीचे चौरंगासन बनवून सेल करणार असतील किंवा ज्या मैत्रिणी अशा पद्धतीच्या वस्तू बनवून सेल करतात त्या मैत्रिणींना बऱ्याचदा प्रश्न पडतो त्या वस्तूची किंमत कशी ठरवायची, तर तेच मी आत्ता तुम्हाला सांगत आहे. तर अशा पद्धतीने ग्लू स्टिक आपल्याला बाजूला काढून ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला अंदाज लावायचा आहे वस्तू बनवून झाल्यानंतर नक्की किती ग्लू स्टिक लागल्या एका वस्तूसाठी, त्याच्यानंतर उलन किती लागली, त्याच्यानंतर रेक्झिन किती लागलं, त्याचा एक अंदाज लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागलेली मेहनत, म्हणजे एक वस्तू बनवण्यासाठी आपल्याला दोन तास लागले, तीन तास लागले, त्या मेहनतीनुसार देखील तुम्ही त्याचे चार्ज लावू शकता. अशा पद्धतीने सगळ्यांची कॉस्ट एकत्र करायची आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही वस्तूची किंमत ठरवू शकता. तर बघा, ह्या ज्या उलन रांगोळ्या असतात त्या थोड्याशा महाग असतात, त्याचं कारण हेच आहे की ह्या वस्तू बनवण्यासाठी वेळ खूप लागतो. तर बघा, या ठिकाणी जरी समोरून बघताना ते अगदी सोपं दिसत असलं तरी देखील हे बनवायला वेळ खूप लागतो. त्याच्यामुळे बऱ्याचदा मार्केटमध्ये अशा वस्तू आपण परचेस करायला जातो त्यावेळेस त्या थोड्याशा महाग असतात आणि होममेड वस्तूंची किंमत नेहमी थोडीशी जास्त असते, कारण त्या वस्तू बनवायला वेळ थोडासा जास्त लागत असतो. तर या ठिकाणी वस्तूच्या किमतीबद्दल सांगितलं त्याचं कारण की बऱ्याच मैत्रिणी एखादी वस्तू मी शेअर केल्यानंतर वस्तूची किंमत विचारत असतात. तर त्या मैत्रिणींना जर अशा वस्तू बनवून सेल करायच्या असतील तर त्या मैत्रिणी अशा पद्धतीने तुमच्या वस्तूची तुम्ही कॉस्ट ठरवू शकता. यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी मला येतात ते म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून ज्या मैत्रिणींच्या घरामध्ये लहान लहान मुलं असतील त्यांना घराबाहेर पडता येत नाही आहे आणि त्यांना अशा वस्तू बनवायच्या आहेत किंवा वस्तू बनवून सेल करायच्या आहेत त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी फायद्याच्या ठरतील, यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी सांगत आहे. बघा, बोलता बोलता या ठिकाणी आपलं स्वस्तिक जे आहे ते स्टिक करून झालेलं आहे. त्याच्यानंतर जे डॉट होते ते डॉट देखील मी स्टिक केलेले आहे. ते कशा पद्धतीने स्टिक करायचे ते देखील मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर स्वस्तिकच्या बाजूला अशा पद्धतीने आपल्याला क्रीम कलरच्या उलनने सगळ्यात आधी बॉर्डर करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर आपण उलन स्टिक केली तर आपली फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते आणि वरतून ज्यावेळेस चौरंगासन आपण बघतो तयार झाल्यानंतर त्यावेळेस ते दिसायला सुंदर, ॲट्रॅक्टिव्ह, युनिक आणि हटके दिसतं. त्यासाठी बनवताना आपण कशा पद्धतीने बनवतो, व्यवस्थित बनवतो का, स्टेप बाय स्टेप बनवतो का, याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून ती वस्तू बनवून झाल्यानंतर व्यवस्थित आणि फिनिशिंगला छान तयार होते यासाठी. तर बघा, अशा पद्धतीने आपली उलन स्टिक करून झाल्यानंतर बाकीचा जो पॅच आहे तो आपल्याला सेम याच पद्धतीने आधी बाहेरून त्याच्यानंतर आतमध्ये अशा पद्धतीने स्टिक करत जायचं आहे. ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच. आणि वस्तूच्या किमतीबद्दल ज्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या त्या मी माझे अनुभव शेअर केले, जेणेकरून ज्या मैत्रिणींना अशा पद्धतीच्या वस्तूंचा बिझनेस करायचा असेल किंवा उलन मॅट रांगोळ्यांचा बिझनेस करायचा असेल तर त्यांना वस्तूची किंमत ठरवणं हे सोपं जावं यासाठी. बाकी तुम्ही तुमच्या पद्धतीने देखील वस्तूची किंमत ठरवू शकता. तर बघा, ह्या वस्तू शेअर करत असताना मी अगदी बेसिक गोष्टी आणि अगदी छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करत असते.
त्याचं कारण की मला असं वाटतं ज्या गोष्टी मला येतात त्या गोष्टी जर मी तुमच्यासोबत शेअर केल्या तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हालाही होईल. आणि जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते, आपल्याजवळ जे ज्ञान आहे ते दुसऱ्याला दिलं तर आपलं ज्ञान कधीच कमी होत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला त्याचं फळ हे मिळतच असतं. त्याच्यामुळे मला ज्या गोष्टी येतात छोट्या छोट्या, त्या प्रत्येक गोष्टी आणि प्रत्येक गोष्ट शिकवताना त्यातील छोटे छोटे बारकावे, अगदी छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते. कुठलीही गोष्ट मी माझ्याकडे बाकी ठेवत नाही. मी ज्या लॉजिकने एखादी वस्तू बनवत असते किंवा माझे सगळे जे अनुभव आहेत एखादी वस्तू बनवतानाचे, ते सगळे अनुभव देखील मी तुमच्यासोबत शेअर करत असते. किंवा अनुभवातून एखादी गोष्ट मी जी शिकलेली असते त्या गोष्टीसुद्धा मी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत सगळ्या शेअर करत असते, जेणेकरून मला असं वाटतं त्या छोट्या छोट्या गोष्टींचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि ज्या मैत्रिणी खरंच मुलांमुळे घराबाहेर पडू शकत नाही त्या मैत्रिणींना तर ह्या सगळ्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं. कारण की माझ्या पण घरामध्ये दोन लहान लहान मुलं आहेत आणि मला माहीत आहे लहान मुलं घरात असल्यानंतर अजिबात आपल्याला बाहेर पडून कुठले क्लासेस वगैरे करता येत नाही. त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते ज्या की मला येतात. तर बघा, बोलता बोलता आपला या ठिकाणी सर्कलच्या आतमध्ये पूर्णपणे क्रीम कलरची उलन जी आहे ती स्टिक करून झालेली आहे. त्याच्यानंतर बाहेर अशा पद्धतीने मी स्क्वेअर करून घेतलेला आहे. तर ह्या स्क्वेअरला तुम्ही येल्लो कलरची उलन देखील स्टिक करू शकता, पण माझ्याकडे येल्लो कलरची उलन थोडीशी कमी होती, त्याच्यामुळे मी त्या ठिकाणी क्रीम कलरच्याच उलनचा वापर केलेला आहे. पण जर तुमच्याकडे येल्लो कलरची उलन असेल जास्त प्रमाणात तर तुम्ही त्या सर्कलच्या बाहेर जो आपण स्क्वेअर ड्रॉ केला होता, छोटे छोटे चार पॅचेस होते, तर त्या पॅचेसला देखील येल्लोच कलर द्या, जेणेकरून तुमचं जे चौरंग आसन आहे बनवून होणारं ते या चौरंग आसनपेक्षा सुंदर बनवून तयार होईल, कॉम्बिनेशन खूप छान दिसेल. तर बघा, आता मी बाहेरच्या साईडने अशा पद्धतीने येल्लो कलरची बॉर्डर करून घेत आहे. तर आपल्याला बाहेरच्या साईडने अशा पद्धतीने येल्लो कलर स्टिक करायचे आहे. तर हे जे चौरंगासन आपण बनवतो ते बनवायला वेळ थोडासा जास्त लागतो, कारण की अशा पद्धतीने आपल्याला उलन स्टिक करत करत जावं लागतं. आणि हे जे धागे आहे ज्यावेळेस आपण स्टिक करत करत जातो तेव्हा कुठं सुंदर अशी वस्तू तयार होते किंवा सुंदर असं चौरंगासन तयार होतं किंवा रांगोळी बनवत असेल तर सुंदर अशी रांगोळी बनवून तयार होते. तर बघा, आपल्याला अशा सुंदर वस्तू जर बनवायच्या असेल तर आपल्याला मेहनतही करावीच लागते आणि मेहनत केली तरच त्याचं खूप छान असं फळ आपल्याला मिळतं. त्याच पद्धतीने ह्या ज्या उलन मॅट रांगोळ्या असतात किंवा उलनपासून बनवलेले चौरंगासन वगैरे असतात ते दिसायला खूप सुंदर दिसतात, पण त्यामागे त्याची मेहनतही खूप असते. त्या पाठीमागे आपल्याला त्याच्यावरती मेहनतही भरपूर करावी लागते, तेव्हा कुठे एवढं सुंदर चौरंगासन किंवा एवढ्या सुंदर उलन मॅटच्या रांगोळ्या बनवून तयार होतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी बनवायला एकतर आपल्याला आवड पाहिजे, करण्याची जिद्द पाहिजे आणि स्वतःमध्ये आत्मविश्वास पाहिजे, तरच आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो.
आणि एखाद्याला जरी आवड नसेल तर ह्या गोष्टी बघून बघून आवडही निर्माण होऊ शकते आणि आवड निर्माण झाल्यानंतर आपण प्रॅक्टिसने त्या गोष्टी साध्यही करू शकतो. तर बघा, येलो कलर स्टिक करून झालेला आहे, त्याच्या मी चार लाईन देऊन घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त लाईन किंवा कमी जास्त लेअर देऊ शकता. त्याच्यानंतर बाहेरच्या साईडने बघा मी अशा पद्धतीने ऑरेंज कलरची वूलन स्टिक करून घेत आहे. तर बघा, प्रोसेस ही सेम असते वूलन स्टिक करण्याची, पण कुठे कुठला कलर वापरायचा, कुठे कशा पद्धतीने फिनिशिंग द्यायची हे सगळं आपल्या हातात असतं आणि त्याच गोष्टी आपल्याला या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. तर बघा, या ठिकाणी ऑरेंज कलरच्या लेअर देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण अंदाज घ्यायचा आहे बाहेर किती स्पेस राहिलेला आहे, त्या स्पेसमध्ये अजून किती लेअर बसू शकतात आणि आपण त्याच्यामध्ये किती कलर कॉम्बिनेशनचा वापर करू शकतो. अशा पद्धतीने अंदाज घेत घेत आपल्याला हे चौरंगासन बनवायचं आहे. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, आपण जर या ठिकाणी ऑरेंज कलरच्या किंवा येलो कलरच्या जास्त लेअर स्टिक केल्या किंवा जास्त लाईन स्टिक केल्या तर आपल्याला पुढे बाकीच्या कलर कॉम्बिनेशनसाठी स्पेस राहत नाही आणि मग काय होतं, आपलं जे चौरंगासन बनवून तयार होतं त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन कमी वापरल्यामुळे ते थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह कमी वाटतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण अशा पद्धतीच्या वूलन स्टिक करत असतो त्यावेळेस आपल्याला ज्या जागेत आपण वूलन स्टिक केलेली नाही आहे त्या जागेचा अंदाज घेत घेत वूलन स्टिक करायची आहे. तर बघा, ज्या मैत्रिणी अशा पद्धतीच्या वूलनच्या रांगोळ्या बनवतात किंवा वूलन मॅट वगैरे बनवतात, त्याच्यानंतर अशा पद्धतीचे चौरंगासन बनवतात, त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी अगदी इझी आहेत ज्या मी सांगते त्या. पण ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीच्या वूलन मॅटच्या रांगोळ्या बनवणार असतील किंवा चौरंगासन बनवणार असतील तर त्या मैत्रिणींसाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या टिप्स खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. कारण की ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या अनुभवातून शिकलेल्या आहेत किंवा ज्या मैत्रिणी वूलन मॅटच्या रांगोळ्या बनवतात किंवा चौरंगासन वगैरे बनवतात ते त्यांच्या अनुभवातून ह्या सगळ्या गोष्टी शिकलेल्या असतात. आणि त्या गोष्टी जर आपण ज्यांना येत नाही आहे त्यांच्यासोबत शेअर केल्या तर ज्या चुका आपल्याकडून सुरुवातीला झालेल्या आहेत त्या चुका त्यांच्याकडून होणार नाहीत. यासाठी ते अनुभव तुमच्यासोबत शेअर करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, या ठिकाणी बोलता बोलता आपल्या ऑरेंज कलरच्या नंतर रेड कलरची लेअर देखील देऊन झालेली आहे. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला काय करायचं आहे, ग्रीन कलरची लेअर स्टिक करून घ्यायची आहे. पण ती स्टिक करण्याआधी आपल्याला काय करायचं आहे, बाहेरच्या साईडने अशा पद्धतीने एक स्क्वेअर ड्रॉ करून घ्यायचा आहे प्रॉपर आणि त्या स्क्वेअरवरती आपल्याला ग्रीन कलरची बॉर्डर करायची आहे. रेड कलरला चिटकून लगेचच आपल्याला ग्रीन कलरची बॉर्डर करायची नाही, ते का ते मी पुढे सांगते व्हिडिओमध्ये. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला बाहेर जी आपण स्क्वेअर ड्रॉ केलेला आहे त्या स्क्वेअरवरती ग्रीन कलरची बॉर्डर पूर्णपणे स्टिक करून घ्यायची आहे.
तर बघा अशा पद्धतीने पूर्णपणे आपली ग्रीन कलरची बॉर्डर स्टिक करून झालेली आहे. त्याच्यानंतर आता बघू शकता तुम्ही ग्रीन कलर आणि रेड कलरच्या मध्ये जो स्पेस राहिला आहे त्या ठिकाणी आता आपल्याला रेड कलरची वूलन स्टिक करून घ्यायची आहे. असं का करायचं, कारण की बाहेरच्या साईडने आपला स्क्वेअर हा प्रॉपर बनवून तयार झाला पाहिजे, यासाठी आपल्याला अशा पद्धतीने वूलन स्टिक करायची आहे. या उलट जर आपण रेड कलरच्या बाजूलाच लगेच ग्रीन कलरची वूलन स्टिक केली असती तर आपला जो स्क्वेअर आहे तो प्रॉपर बनवून तयार झाला नसता आणि मग वरतून आपलं चौरंगासन ज्यावेळेस बनवून तयार झालं असतं त्यावेळेस ते कुठेतरी मिसमॅच वाटलं असतं, स्क्वेअर शेपमध्ये दिसलं नसतं. यासाठी आपल्याला शेवटी अशा पद्धतीची ट्रिक वापरायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या चौरंगासनचा वरचा जो स्क्वेअर आहे तो अशा पद्धतीने बनवून तयार झालेला आहे. जर मी स्वस्तिकच्या बाजूला येल्लो कलर फिल केला असता, जसं की मी आधी व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं, तर आपला मध्ये क्रीम कलरचा एक सर्कल झाला असता स्वस्तिकच्या बाजूला आणि त्याच्यानंतर बाहेरची जी बाजू आहे ती येल्लो कलरची झाली असती. पण माझ्याकडे येल्लो कलर कमी होता, त्याच्यामुळे मी पूर्ण जे चौरंगासन आहे तो स्क्वेअरमध्ये बनवलेला आहे. मी ज्या पद्धतीने तुम्हाला येल्लो कलरचा वापर करायला सांगितलेला व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने जर केलं तर तुमचं चौरंगासनची जी डिझाईन आहे ती थोडीशी वेगळी बनवून तयार होणार आहे. त्याच्यानंतर बघा बाहेरच्या बाजूने आपल्याला लटकन लावायचे आहेत किंवा चौरंगाचा जो बाहेरचा स्पेस आहे त्याला आपल्याला अशा पद्धतीने कव्हर करायचं आहे. ते कव्हर करण्यासाठी मी या ठिकाणी दहा दहा इंच लांबीचे तुकडे कट करून घेतलेले आहेत आणि हे तुकडे मी अशा पद्धतीने या ठिकाणी स्टिक करत आहे. तर तुम्ही बघू शकता हे तुकडे स्टिक करण्यासाठी आपण चौरंग आसनावरती दोन दोन बोटा इतकी किंवा दोन दोन पेर इतकी जागा सोडलेली आहे. वरती बघू शकता तुम्ही जो स्क्वेअर आपण फिल केलेला आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला दोन दोन पेर इतकी जागा सोडलेली आहे किंवा दीड दीड इंचा इतकी जागा तुम्ही सोडली तरी चालेल. तुमच्या लक्षात यावं यासाठी मी मेजरमेंटनुसार देखील सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा मी सुरुवातीला व्हाईट किंवा क्रीम कलरची वूलन स्टिक केलेली आहे, त्याच्यानंतर रेड, त्याच्यानंतर येलो, त्याच्यानंतर आता ऑरेंज कलरची मी स्टिक करून घेणार आहे वूलन. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही कलर स्टिक करू शकता आणि ते स्टिक करण्यासाठी बघू शकता मी ग्लू कशा पद्धतीने टाकत आहे, वूलन कशा पद्धतीने स्टिक करत आहे. ह्या अगदी छोट्या छोट्या बेसिक गोष्टी सांगत आहे. जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असते, ज्या मैत्रिणींना ह्या वस्तू बनवता येतात ते त्या मैत्रिणींसाठी मी कुठलाही व्हिडिओ बनवत नाही, कारण त्या मैत्रिणींना सगळ्या गोष्टी माहीत असतात. पण या उलट ज्या मैत्रिणींना ह्या वस्तूंबद्दल अगदी कुठलीच माहिती नसते, बेसिक गोष्टी देखील माहिती नसतात, त्या मैत्रिणींसाठी मी ह्या छोट्या छोट्या टिप्स, छोटे छोटे बारकावे शेअर करत असते, जेणेकरून त्या मैत्रिणींना अशा वस्तू ज्यावेळेस त्या बनवायला घेतील त्यावेळेस कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, अगदी इझिली त्या वस्तू कॉन्फिडंटली बनवू शकतात. यासाठी मी ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या की मी माझ्या अनुभवातून शिकलेल्या असते त्या तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते. तर मैत्रिणींनो, यापूर्वी देखील मी चॅनलवरती चौरंग आसनाचे भरपूर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. त्या व्हिडिओला खूप छान पद्धतीने तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे. ते व्हिडिओही भरपूर मैत्रिणींना आवडलेले आहेत. आणि हे जे चौरंगासनचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत इथून पाठीमागेही आणि आजचाही, त्याचं कारण की बऱ्याच मैत्रिणी बघा ऑफिसला वगैरे जातात किंवा बऱ्याच मैत्रिणींच्या घरामध्ये लहान लहान मुलं असतात आणि मग लहान मुलं असली किंवा बऱ्याच मैत्रिणी ऑफिसला वगैरे जात असल्या तर त्या मैत्रिणींना घरातलं सगळं आवरून स्वयंपाक वगैरे करून, घरातला गोडाधोडाचा स्वयंपाक करून त्याच्यानंतर घरातली सगळी साफसफाई करून मुलांचं आवरून ऑफिसला जायचं असतं. आणि ऑफिसला जाण्याआधी मार्गशीर्ष गुरुवार वगैरे जर असतील तर पूजा वगैरे करायची असते. अशा वेळेस त्यांची फार धावपळ होते आणि त्यावेळेस जर अशा पद्धतीचे आपल्याकडे रेडीमेड चौरंग आसन घरामध्ये अवेलेबल असतील तर नक्कीच आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये पूजेची आकर्षक अशी मांडणी करता येते आणि आपला वेळही वाचतो. त्यासाठी या ठिकाणी मी अशा पद्धतीचे चौरंग आसन तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, ते कसे बनवायचे ते. तर मैत्रिणींनो, यापूर्वी देखील मी चौरंगासनचे वेगवेगळे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जसं की मी आधी पण व्हिडिओमध्ये म्हटलं तर ते चौरंगासन आपण कपड्यापासून बनवलेले आहेत, घरातील ब्लाऊज पीसपासून बनवलेले आहेत. त्या चौरंगासन बनवण्यासाठी मी रेड कलरच्या ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे, त्याच्यानंतर ग्रीन कलरच्या ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर नक्की जाऊन बघू शकता. तर ज्या मैत्रिणींना अशा पद्धतीचे चौरंगासन बनवायचे आहे त्या मैत्रिणींनी अशा पद्धतीचे चौरंगासन बनवा, हे उलनपासून बनवलेले. आणि ज्या मैत्रिणींना कपड्यापासून चौरंगासन बनवायचे आहे त्या मैत्रिणींनी तशा पद्धतीचे चौरंगासन बनवा. तर जे कोणी नवीन व्ह्युअर्स आपला आजचा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी सांगत आहे. बाकी ज्या कोणी मैत्रिणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांनी ते व्हिडिओ बघितले असतील. तर बघा, हे चौरंगासन बनवण्यासाठी आपल्याला जवळजवळ दहा ते अकरा ग्लू स्टिक लागलेले आहेत. जेवढ्या ग्लू स्टिक मी बाजूला काढून ठेवल्या होत्या त्यातली एक ग्लू स्टिक बाकी आहे, पण ती ग्लू स्टिक देखील आपल्याला हे चौरंगासन कंप्लीट करण्यासाठी लागणार आहे. आणि हे जे आपण लटकन स्टिक करत आहोत ते आपल्याला ॲट अ टाईम आधीच कट करून ठेवायचे आहे, जेणेकरून मग आपल्याला कंटाळा येत नाही. आणि याचं कलर कॉम्बिनेशन जसं की मी आधी पण म्हटलं, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेगळं करू शकता किंवा एक ग्रीन कलरचा, एक रेड कलरचा, एक येलो कलरचा असं देखील करू शकता. पण मला अशा पद्धतीनेच दिसायला सुंदर आणि ॲट्रॅक्टिव्ह वाटत होतं, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे. ज्यावेळेस आपण ह्या बाहेरच्या लटकनचं कलर कॉम्बिनेशन करतो त्यावेळेस मध्ये जे आपण चौरंगाला कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे त्याचा अंदाज घ्यायचा आहे. त्या कलर कॉम्बिनेशनला मॅच होईल अशा पद्धतीचंच कलर कॉम्बिनेशन आपल्याला बाहेरच्या बाजूने देखील करायचं आहे, जेणेकरून दोन्ही एकमेकांना मॅच होतात आणि ते दिसायला सुंदर दिसतं. त्याच्यानंतर हे चौरंगा आसनला ज्यावेळेस आपण लटकन लावत असतो त्यावेळेस कॉर्नर जे आहेत ते बघू शकता.
बघायला किती व्यवस्थित वाटत आहे, फिनिशिंग कशी वाटत आहे, ती फिनिशिंग देखील आपली व्यवस्थित आली पाहिजे. आणि हे जे लटकन लावतो त्याच्यामध्ये जास्त गॅप पण ठेवायची नाही आहे. जास्त गॅप ठेवली तर आतमध्ये चौरंग वगैरे दिसतो आणि त्याच्यामुळे मग ते दिसायला एवढं सुंदर वाटत नाही. त्याच्यामुळे लटकन लावताना आपल्याला एका शेजारी एक असे व्यवस्थित लटकन लावायचे आहेत. आणि कॉर्नरला बघू शकता, मी तुम्हाला दाखवते कॉर्नरला मी कशा पद्धतीने गॅप कवर केलेली आहे. तर बघा, एका साईडने आपल्याला व्हाईट कलरचे लटकन लावल्यानंतर जो कॉर्नर असतो त्या ठिकाणी आपल्याला परत त्याच व्हाईट कलरच्या याच्यावरती लटकन लावून कवर करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने जर केलं तर अगदी तुमची चौरंगाची फिनिशिंग अशा पद्धतीने बनवून तयार होणार आहे. म्हणजे चौरंगासनची जी फिनिशिंग आहे ती अशा पद्धतीनेच येणार आहे. किंवा तुम्ही जर मी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीनेच अगदी चौरंगासन बनवण्याचा प्रयत्न केला तर माझ्यापेक्षाही सुंदर, आकर्षक आणि युनिक हटके चौरंगासन तुमचं बनवून तयार होणार आहे. तर बघा, चौरंगाच्या बाजूने ज्यावेळेस आपली उलन पूर्णपणे स्टिक करून होते त्याच्यानंतर जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे आपल्याला एक्स्ट्राचे उलन जे आहे ते कट करून घ्यायचे आहे. कट केल्यामुळे ते दिसायला एकसारखं आणि फिनिशिंगमध्ये दिसतं आणि बघायलाही सुंदर वाटतं. तर बघा, या ठिकाणी अशा पद्धतीने आपलं बनवून झालेलं आहे ट्रेंडिंग असं उलनपासून बनवलेलं चौरंगासन. तर आजचा व्हिडिओ देखील नेहमीप्रमाणे मी बाळाला बघत बघतच एडिट केलेला आहे, त्याच्यामुळे नकळत जर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करताना तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचं जे चौरंगासन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे ते चौरंगासन नक्की बनवा. आत्ता येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यातील पूजेसाठी किंवा इथून पुढे येणाऱ्या सणांसाठी.